गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये विधानसभा मतदारसंघातील प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी शहापूर परिसरात पदयात्रा काढली. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी पदयात्रेला उपस्थिती लावली, तसेच प्रचारांमध्ये सहभाग नोंदवला. ही पदयात्रा शहापूर परिसरातील कारंडेमळा भागातून काढण्यात आली. प्रचार फेरी दरम्यान नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढली होती. तसेच पदयात्रा येत असताना नागरिकांनी मुख्यमंत्री प्रमोद सावंत व उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांचं फुलांचा वर्षाव करून व औक्षण करून स्वागत केलं. गोरगरीब जनता महायुतीच्या पाठीशी आहे. शहापूर प्रभागातून ही प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी सर्वच राजकीय नेते उपस्थित होते. गोव्याचे मुख्यमंत्री यांनी महायुतीचे उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांना चार नंबरच्या बटनासमोरील कमळ चिन्हावरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने विजयी करा असं आवाहन मतदार बंधू भगिनींना केलं. यावेळी तुमचे मत म्हणजे भारताच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी व मोदींसाठी आहे, त्यामुळे तुमच्या मताला फार मोठी ताकद आहे असं आवाहनही गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी मतदार राजाला केलं. या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, उमेदवार राहुल प्रकाश आवाडे व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते पदयात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.